अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. नमस्कार मैत्रिणींनो, आपल्या ह्या चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आजपासून सुरू होत आहे नवरात्री, म्हणजेच आज आहे घटस्थापना. तर घटस्था नवरात्रीमधले सर्वात पहिला दिवस. तर आज घट कसा बसवायचा, घटाबद्दल काय नियम व अटी आहेत, तर हे सर्व आज आपण ह्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर आपल्याला आजपासून नऊ दिवस दसऱ्यापर्यंत आपल्या कुलदेवीची, आपल्या माता लक्ष्मीची आपल्याला प्रभावी सेवा करायची आहे. ती कशी करावी, पण त्यासाठी आज आपण घट कसा स्थापन करावा हे पाहूया. तर घट स्थापन करण्यासाठी आपल्याकडे अशी तुमच्याकडं जी पद्धत असेल, आमच्याकडे असं पत्रवळीवर माती ठेवून त्यावर धान्य टाकून असा घट बसवतात. आणि पहिली आज जी आपल्याला पहिली माळ आहे ती नागिनीच्या पानांची पहिली माळ घालायची आहे. त्यानंतर सर्वात प्रथम आपल्याला खाली एक चौरंग घ्यायचा आहे. चौरंगच्या खाली आपल्याला स्वस्तिक काढायचं आहे. हे बघा, मी काढलं आहे. रांगोळीने स्वस्तिक काढून त्यावर स्वच्छ चौरंग ठेवून त्यावर कापड आथरून, लाल कलरचं कापड आथरून त्यावर आपल्याला सर्वप्रथम दिवा प्रज्वलित करायचा आहे. तर दिवा प्रज्वलित करण्याआधी आपण तिथे तांदूळ, अक्षता, हळदी कुंकू वाहून दिवा प्रज्वलित करायचा आहे. त्यानंतर सर्वात प्रथम आपल्याला आपल्या तुमच्या घरात तुमच्या कुलदेवीचा फोटो की फोटो असेल तर तुम्ही फोटो ठेवू शकता. माझ्याकडे कुलदेवीचं टाक आहे, तर मी टाक आणि माझ्या घरात जी महालक्ष्मीची मूर्ती आहे मी त्या महालक्ष्मीची पूजा करून महालक्ष्मीला तिथे बसवलं आहे. तर त्यानंतर मी आपल्या स आपला विघ्नहर्ता विघ्नहर्ताला स्मरून मी गणपती बाप्पाची पूजा केली आहे. हळदी कुंकू अक्षता वाहून वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ कुर्मे देव सर्व कार्य सुसर्वदा असं गणपती बाप्पाला प्रार्थना करून गणपती बाप्पांचीही स्थापना केली आहे. त्यानंतर मी आपल्या मी एक ताट एक खाली स्टीलचं ताट घेतलं आहे. त्यावर पत्रवळी ठेवून जी मार्केटमध्ये माती अवेलेबल होती ती माती आणून त्यात धान्य मिक्स करून त्यावर हे जे मा मातीचं मी हे भांडं ठेवलं आहे त्याच्यावर नागिनीची पाच पाने ठेवून त्यावर नारळ आपल्या कुलदेवीला स्मरून नारळाचं नारळ स ठेवून त्यावर फूल अर्पण केलं आहे. आमच्याकडे ही पद्धत आहे. तुमच्याकडे जी पद्धत असेल त्या पद्धतीने तुम्ही कलश स्थापन करू शकता. तर त्यानंतर मी आपले माझ्याकडे माझी जी कुलदेवी आहे आई तुळजाभवानी माता, तर त्या मातेला मी इथं एका विड्याच्या पानावर फूल, अक्षता, हळदी कुंकू वाहून आणि देवीचं स्तोत्र मंत्र म्हणून मी देवीला इथे स्थापन केलं आहे.
तर अशा प्रकारे ही खूप साधी आणि सोपी घट बसवण्याची पद्धत आहे आणि खूप सोपी आहे. ह्यानंतर आपल्याला काही मंत्र म्हणायचे आहेत, कारण आपण जेव्हा कोणतीही सेवा करतो तर ती आपल्या देवांपर्यंत जाण्यासाठी आपल्याला देवांचे काही मंत्र आहेत, ते आपल्याला मंत्र म्हणायचे आहेत. सर्वात पहिले आपल्याला श्री स्वामी स्तवन व श्री स्वामी समर्थ महाराजांची एक माळ जप करायची आहे. त्यानंतर मंगल टिळक म्हणून आपण सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमस्तुते हा मंत्र म्हणून आपण महिलांनी आपल्या कपाळावर हळदी कुंकू लावून घ्यायचं आहे. त्यानंतर आपल्याला एक जो मंत्र आहे तो चार वेळा म्हणायचा आहे. हा मंत्र म्हणत असताना आपण तळ हातावर पा पाणी घेऊन दोन वेळा ते पाणी घेऊन प्यावे. त्यानंतर हा मंत्र म्हणायचा आहे. ओम एम आत्मतम शोधामायितम स्वाहा. ओम ही विद्यात्व शोधायामितम नम स्वाहा. ओम क्ली शिव तत्व शोधायामी नम स्वाहा. ओम ईम क्लीम क्लीम सर्वतम शोधायामी नम स्वाहा. हा मंत्र आपल्याला आपण घट स्थापन केल्यानंतर आपल्या तळहातावर चार वेळा पाणी घेऊन ते पिऊन आपण हा मंत्र म्हणायचा आहे. त्यानंतर आपल्याला प्राणायाम म्हणून गायत्री मंत्र म्हणायचा आहे. त्यानंतर आपल्याला संकल्प करायचा आहे. संकल्प कसा करायचा हे तुम्हाला सर्वांना माहीतच असेल. आपल्या तळहातावर दोन दोन पळी पाणी घेऊन त्यावर अक्षता फूल ठेवून आपल्याला संकल्प करायचा आहे की मी म्हणजे तुमचं गोत्र सांगायचं आहे. त्यानंतर तुमचं नाव सांगून असं म्हणायचं की मी माझ्या सर्व कुटुंबाला क्षेम, श्रेय, आयु, आरोग्य, विद्या, ऐश्वर प्राप्तीसाठी, वर्धनासाठी, सर्व दुरित उपशनासाठी, अशुभ शक्तीचे भय उपद्रव्य निवारण्यासाठी, आर्थिक सबलीकरणासाठी, आदित्यानी सकल ग्रह पीडा शांतीसाठी, त्रिविध ताप निरसनासाठी, तसेच श्री कुलदेवी व श्री कुलदैवत व श्री सद्गुरूची अखंड अचंचल अदमेद्य भक्ती सेवा व सान्निध्य प्राप्तीसाठी प्रतिवर्षी कुलाचाराच्या अंगभूत श्री घटस्थापना, अखंड दीप प्रज्वलन आणि श्री दुर्गा सप्तशती संस्कृत किंवा प्राकृत या ग्रंथाचे मी किती तुम्ही जे जेवढे अध्याय करायचे असेल तेवढे अध्याय सांगून प संख्येचा पाठाचा संकल्प करीत आहे. असं आपण आपल्या असं संकल्प करून आपल्या तळहातावरची जे अक्षता आणि फूल खाली एका वाटीमध्ये ते सोडायचं आहे. अशा प्रकारे आपल्याला संकल्प करायचा आहे. आणि आपण हे लक्षात घ्या की आपल्याला आजपासून पुढे आठ दिवस नऊ दिवस खूप आपल्याला मनापासून आपल्या कुलदेवीची सेवा करायची आहे. त्यानंतर आपल्याला गणपती अथर्वशीर्षण एक वेळा म्हणायचं आहे आणि अखंड नर नवार्णव मंत्र हा आपल्याला एक माळ जप करायची आहे. तर तो मंत्र काय आहे की ओम ईम क्लीम चामुंडाय विचे, ओम ह्रीम क्लीम चामुंडाय विचे, हा नवार्णव मंत्र हा आपल्या कुलदेवीचा मंत्र आहे. तर हा मंत्र आपल्याला एक माळ पूर्ण करायचा आहे. तर घटस्थापनेच्या जागेवर मी मगाशीच सांगितलं तुम्हाला की घटस्थापनेच्या जागेवर रांगोळी काढून आपण पाट किंवा चौरंग मांडू शकतो. मी तुम्हाला परत सांगते की घट कसा मांडायचा आणि त्यावर लाल कापड आपण आथरावे आणि चौरंगाच्या डाव्या बाजूला अखंड दीप प्रज्वलित करायचा आहे. त्यानंतर आपल्याला आपला जो हे मातीचं जे भांडं आहे ते त्यावर ठेवून मातीवर ठेवून त्यावर कलश स्थापन करायचा आहे. तर ही खूप साधी आणि सोपी पद्धत आहे व यानंतर आपल्याला यावर काही शंका काही असेल तर कमेंट्समध्ये सांगाया सांगायला विसरू नका, त्यावर मी नक्कीच रिप्लाय करेल. आणि माहिती आवडली असल्यास शेअर व लाईक करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.